नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली जी योजना आहे जूनपासून जे फॉर्म वगैरे चालू झाले होते त्याच्यात सगळ्या महिलांना साडेसात हजार आलेले आहेत आणि सगळ्यांना सहाचे सहा हप्ते भेटले आहेत. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला इलेक्शनच्या आधी देखील नोव्हेंबरचे पैसे दिलेले आहेत. तर आता काही महिला चिंतेत पडलेल्या आहेत की आता न सातवा हप्ता कधी येणार कधी येणार. तर महिलांनो, आपली योजना ही पूर्ण अशीच चालू राहणार आहे आणि आपल्याला आता पैसे जे येणार आहेत ते नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे एकत्र पैसे येणार आहेत. आपल्याला चार हजार दोनशे येणार आहेत आणि सुरुवातीला आपल्याला दीड हजार रुपये मुख्यमंत्री देणार होते दीड, आणि ते म्हटले पण होते की मला सपोर्ट केला तर तो मी अजून लाडक्या बहिणींची रक्कम वाढवेन. तर आपल्याला दीड हजार रुपये असे आले होते आणि सर्वांना समान हक्क दिला होता. ज्यांनी जूनमध्ये फॉर्म भरले, ज्यांनी जुलैमध्ये भरले, ज्यांनी ऑगस्टमध्ये भरले, ज्यांनी सप्टेंबरमध्ये, प्रत्येकाने जसं जमल तसं भरले. आणि ज्यांनी उशिरा जरी कोणी फॉर्म भरले, बंद होताना योजना बंद म्हणजे योजनेचे फॉर्म ब बंद होते वेळेस पण काय काय लोकांनी फॉर्म भरले शेवटच्या वेळेस, त्यांचे देखील पैसे सगळ्यांना साडेसात साडेसात हजार असे अकाउंटला आलेले आहेत. तर मंडळी, आपल्याला आता दीड हजार मिळणार नसून दर महिन्याला दोन हजार शंभर रुपये असे भेटणार आहेत. तर मंडळी, दोन हजार शंभर रुपये तर आपल्याला अजून ह्या इलेक्शननंतर पैसे आलेले नव्हते. तर आता आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे किंवा जानेवारीचे पण पैसे असे आपल्याला मिळून आता चार हजार दोनशे येऊ शकतात किंवा सहा हजार तीनशे येऊ शकतात. आणि हे पैसे असे लवकरात लवकर येणार आहेत आपल्याला. त्याची तारीख आहे ती जी आहे ती डिसेंबरच्या एक दोन तारखेपर्यंत सगळ्यांना पैसे येऊन जातील. आणि काही काही जिल्ह्यामध्ये तर आता पैसे यायला सुरुवात पण झालेली आहे, काही काही महिलांना पैसे भेटलेले आहेत.